हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज बघा पिकूला मस्तपैकी आंघोळ वगैरे घातली, रेडी केलेलं आहे मस्तपैकी. आणि पिकूचे पप्पा गेलेत आज पनवेलला, कारण की पप्पा आलेत हैदराबादवरून आणि त्यांच्यासोबत गेलेत ते पण, दोघे पण तिकडेच गेलेत. आणि आता मला जेवण वगैरे पण करायचे, घरातलं सगळं कामं वगैरे पण आवरायचे आहेत. आणि ते पिकू आहे माझ्यासोबत. पिकू जात होती, रडत होती भरपूर, पण तिला काय पप्पा घेऊन गेले नाहीत. नाही ना घेऊन गेले? नाही नेलं. पप्पांना काय सांगितलं तू आणायला? आणायला काय सांगितलं? कुठे गेले पप्पा? पप्पा कुठे गेले?
बाबा बाबा
बाबा आणि पप्पा गेले?
हा बाबा गया.
कुठे गेले?
कांगू.
कामाला गेले?
हा.
बरं, तर चला आपण जेवण बनवायचं. काय बनवायचं आज? जेवण करायचं?
हा.
काय जेवण करायचं पण?
पादी कटव वावू.
फक्त भाजी करायची?
हा.
अजून काय करायचं? अजून काय करायचं? भात, डाळ, भाकरी.
भात, डाळ, भाकरी करणे.
भाकरी करू?
हा, भाकरी करते मैं.
तू काय खाती, भाकरी की भात?
भात का करती.
भात खाती?
हा.
तर मी तर चला आता मी जेवण बनवून घेते. आणि पिकू खेळते बघा. पिकूनी बेडवर आज सायकल नेऊन ठेवली आहे तिची, तर बेडवर खेळते पिकू आहे बघा. बेडवर सायकल घेऊन ठेवले इथे आणि खेळते पिकू. हा ना, मग तू खेळ, मी जेवण करते.
हा.
थांब इथे अशी उभी. तर चला आता मी जेवण करते. काय बनवायचं बघू आता.
हाय बाय.
बाय करतेस? तर चला आता किचनमध्ये ये.
ते
तू येतेस?
हा.
चल मग. तर आता आलो बघा आम्ही किचनमध्ये आणि आज पण एकदा मला फ्लॉवरचीच भाजी करायची. फ्लॉवरच आहे घरात भाजीसाठी, त्यामुळे काय काय आहे
आई माझी आई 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 मेरा भात आ आती होता.
भात करू?
हा आ पाई
बरं बरं, तर चला आता जेवण बनवून घेते पटापट. आत्ता आहे ना माझं जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. डाळ, भात, भाजी, भाकरी. आणि हे काय अजून आले नाहीत बघा, एक वाजलाय तर आले नाहीत ते. आणि पिकूला मी इथे जेवायला वाढलंय. तू जेवते तू?
फाकी फाटे मंडळ फाकी ला
तर इथे पिकूला वाढलंय जेवायला, सोबत पाणी पण दिलंय. काय काय आहे?
भाजी
भाजी आहे आणि ते काय डाळ.
डाळ डाळ फटा माय फाकी
हां हां <laughs> कन्फ्यूज झाली तू. नीट सांग काय काय आहे. हे काय आहे?
हा भाजी आहे,
हे काय आहे? हे काय आहे?
भाती आहे,
आणि हे काय आहे?
डाळ आहे, भाजी आहे,
आणि हे काय आहे? बाकी आहे. <laughs> माहिती आहे तुला काय काय जेवण ते?
पाणी आ
पाणी दिया.
हबर हट मेमे पटेल खेतो
खाणार ना तू एवढं सगळं? नंतर खेळायचं, आधी जेवायचं बाबू.
हे
हा नंतर खेळ, नंतर खेळ, आधी जेव.
हे
जेवशील ना तू तुझ्या हाताने?
बाबू कुठं बाबू
हा बाबूला घेऊन जेवतेस?
हातोटी
बरं ठेव बाजूला आणि तू जेवून घे. हा
मांडिका
हा मांडी घाल बाबू. त्याला नाही येत मांडी घालायला. तू घातली ना मांडी? हां तू मांडी घातली ना?
आणि फोकी
फोकी नाही आता त्याला घालायला, फ्रॉक नाही आता त्याला घालायला. तू घातली ना फोकी, आता त्याला नाही फोकी. चल जेव जेव, थंड होते, चल लवकर जेव. आणि सगळं फिनिश करायचं आहे एवढं.
हा
चल खा पटपट. कसं खाते दाखव मला. खा जेव, चला पटपट खा.
भांडे म्हणा
हा लावते ना, फॅन्ट मारते तू. <laughs> जेव. हां भाजी घेतलीस काय?
आ
भाजी नाही घेतली, तशीच भाकरी खातेस.
आ
तर इथे पिकू थांबले बघा, त्यांना आहे ना खाली बघितलं येताना आणि पप्पांना भॉ करण्यासाठी इथे लपून बसली. <laughs> शांत शांत बस, शांत बस. मी सांगते हा तुला, पप्पा आले की मग भॉ करा. शांत बस, मी सांगते आले की पप्पा भॉ करा. काय मी सांगते आले की. I I I भोकर कर भोकर.
खुश झाली ती, खुश झाली.
भॉ केली तिनं भॉ.
वा, खाली बघा, पडशील.
दी पिकू बघा इथे ना आता सायकल घेते. संध्याकाळचे पावणे आठ वाजलेत. तर यांना जायचं होतं स्टेशनला वॉक करायला, पप्पांना, पिकूला आणि यांना. पण यांचा आला फोन क्लायंटचा, तर आता ते बिझी झालेत, त्यामुळे पिकू आता सायकल खेळते. वॉकिंगचं कॅन्सल झालेलं आहे वाटतं. आणि पिकू इथे सायकल खेळायला आली. तू एकटीच खेळतेस? एकटीच खेळतेस? चल तिकडे चल, तिकडे तिकडे चल, तिकडे चल, या साईडला, या साईडला, इकडे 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 चल, इकडे चल लवकर. ए कुठे घुसतेस?
घेऊन ये सायकल, ये. आता पिकू बाहेर खेळते आणि तिच्यावर लक्ष द्यायला आहेत पप्पा आणि हे, म्हणून तिला आज सोडले थोडा वेळ बाहेर. नाहीतर मी एकटी असली ना तर तिला मी कधीच सोडत नाही असं दरवाजा सोडून बाहेर एकटीला. आत्ता सोडलंय कारण की मला पण जेवण करायचं आहे. आता पावणे आठ वाजत आणार आहे आणि आज मी जेवणामध्ये बनवणार आहे पुरी आणि श्रीखंड आणि डाळ भात. तर आता यांचा प्लॅन कॅन्सल झाला होता, आता परत निघाले ते वॉकसाठी. आणि हिचं बघा, ही झोपले आणि हे शूज घालते. तुम्ही असं लाड करता म्हणून ती ऐकत नाही,
लाड आता नाही करणार तर कधी करणार?
हो.
हे दिवस मला, हे दिवस
म्हणून ती
घालू का मग दुसरं
परत, हे दिवस परत घेऊन येणारच का तू? सांग. नाही कर.
तुम्हाला म्हणून ती ऐकत नाही.
ठीक आहे ना, तू ओरडतेस तर मी लाड करतोय, आहे का नाही?
दुसरं शर्ट घालू? घालू का दुसरा शर्ट?
राहू दे आता, राहू दे.
तुम्ही लाड करता म्हणूनच ती ऐकत नाही. अगो बाई, बोल अगो बाई.
अगबाई
<laughs> अगं बाई.
तू बोल, असं माझा लहानपण येणार आहे का पुन्हा?
हा, त्याला एवढं बोलता आलं तर कशाला पाहिजे.
अगं बाई कसं येतो बोलायला?
अगं बाई,
अगबाई
<laughs> अगं बाई,
बरोबर
अगबाई
अगं बाई,
बरोबर.
अगबाई अगबाई.
जा आता वॉक करून ये.
तुला मोबाईल दिला तर तू काय करते? तुला मोबाईल तुझ्या हातात दिल्यावर काय करते तू?
शांत बसते.
साते आटे दिया.
<laughs>
काय बोलली मलाच कळलं नाही.
काय म्हणते काय?
शांत बसती. काय बोलली तू?
तिलाच कळत ते.
शांत बरं.
चल बाय कर, लवकर या.
बाय.
हा, लवकर येती
लवकर येते.
जाती. मी येऊ, मी येऊ.
हात
हट घरात जा म्हणती, हट घरात जा.
घरात जा, घरात.
मी येऊ, मी येऊ,
मी येऊ का? मी येऊ, मी येऊ का?
ये
ये.
मी येऊ.
मला ये म्हणते.
तुम्ही पैसे देता ना तिला खायला?
ये ये.
हा.
नाही जा आज.
रुसली.
दाखव इकडे कशी रुसते तू. आई
आई बाई.
मम्मी, आई, मी
फळी घेऊन आली.
मी नाही दिली. हा,
मग कोणी दिली?
कोणी दिली?
आंटी दी आंटी.
कुठल्या आंटीने दिली? चल दाखव कुठली आंटी आहे. श्रीखंड, पुरी, डाळ आणि भात.
डाळ भात.
शी पुरी, श्रीखंड. तिकडे वाढलंय पप्पाला द्या आणि विचारा टेस्ट करा म्हणून.
स्टूल कुठे ठेवलं?
तू काय खाती? काय खाती तू?
पोळी आ डाळ
होय.
हा,
पुरी, डाळ,
पुरी सरखंड खाते का?
शंकर.
श्रीखंड.
श्रीखंड.
आईस्क्रीम बोलती त्याला ती.
आईस्क्रीम बोलते.
त्याला आईस्क्रीम बोलते ती.
तर चला सुरुवात करतो जेवायला.
खालो. पप्पांना विचारा कसं झालंय टेस्टी.
टेस्ट करा बरं जरा, फक्त असंच खाऊन बघा ना.
टेस्टला
हे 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 हां, चाकून बघा जरा.
हे
पुरी आणि श्रीखंड खाऊ देते.
हम्म.
भारी झालं, मस्त झालं,
कसं लागते, चव कशी लागते?
भारी चव लागते.
<laughs>
हे काय हे?
काय खा, पुरी
पोळी.
पोळी.
लागली. आम्ही अशी गोष्टी.